11, 11.75, 11.75, 80, 85, 11.85, 9, 95, 1200 रुपये, 1200, 5, 15, 12, 15, 20, 12, 20, 12, 25, 12, 30, 12, 30, 12, 25, 12, 5, 12, 50, 56, 12, 56, 60, 65, 12, 70, 75, 80, 85, 12, 85, 9, 12, 9, 12, 9, दोन ठिकाणी 95, 12, 95, 12, 95, ते 12, 95 रुपये माऊली. चला रबर चला बाकी मला चांगला. हा? कोणा 1000 1100 रुपये, 1100, 5, 15, 15, 1200 रुपये, दोन ठिकाणी 15, 12, 15, 12, 15, 20, 12, 25, 12, 30, 12, 50, 56, 12, 56, 60, 65, 70, 12, 70, 75, 12, 75, 12, 75, 80, 12, 80, 85, 12, 25 रुपये माऊली. चला रबर चला चला बाकीचे. कोणा 12 50, 56, 12, 56, 1300 रुपये, 1300, 5, 15, 20, 13, 25, 13, 50, 13, 55, 13, 55, 56, 13, 13, 60, 65, 13, 70, 13, 75, 70, 2, 75, 13, 80, 13, 80, 13, 85, 13, 85, 9, 1300, 9, 1300, 9, 1300, 9 रुपये माऊली. कोणा 11, 55, 11, 55, 11, 55, 60, 1200 रुपये, 1200, 5, 15, 12, 15, 20, 12, 25, 12, 30, 12, 30, 12, 25, 12, 5, 12, 50, 56, 12, 56, 60, 62, 12, 70, 75, 12, 1300 रुपये, 1300, 5, 15, 20, 13, 20, 13, 25, 13, 25, 13, 30, 13, 35, 13, 35, 13, 13, 25, 13, 50, दोन ठिकाणी 13, 50, 13, 51, 13, 55, दोन ठिकाणी 13, 55 रुपये भेटणार आता. कोणा कोणा 700, 800, 900 रुपये, 900, 900, 900, 900, 1000 रुपये, दोन ठिकाणी 5, 15, 20, 1, 30, 1, 50, 56, 60, 65, 1, 65, 70, 75, 1, 75 रुपये खेरकर. कोणा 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 700 रुपये, 700, 50, 15, 50, 800 रुपये, 800 रुपये, 800, 15, 15, 50, 56, 60, 65, 900 रुपये, दोन ठिकाणी 5, 15, 9 रुपये कळवणे. परत मारोडा 1000 रुपये, 1000 रुपये, 15, 50, 56, 60, 65, 70, 75, 1, 75, 80, 85, 1, 80, 9, 1, 9, 1, 95, 1100 रुपये, दोन ठिकाणी 5, 15, 20, 11, 20, 11, 25, 11, 30, 11, 25, 11, 25, 11, 5, 11, 50, 56, 11, 56, 60, दोन ठिकाणी 65, 17, 11, 70, 75, 17, 11, 17, 11, 17, 80, 85, 11, 85, 9, 11, 9, 1, 9, 11, 91 रुपये सराम. मला मला कोणा 12 50, 55, 12, 55, 56, 12, 12, 15, 1300 रुपये, 1300, 5, 15, 20, 13, 20, 13, 50, 13, 50, 13, 55, 13, 55, 13, 55, 13, 65, 13, 65, 70, 13, 65, 13, 65 रुपये, दोन ठिकाणी 13, 70, 13, 70 रुपये, 71, 13, 72, 13, 72, दोन ठिकाणी 13, 73, 74, 75, 13, 75, 13, 75 रुपये गणेश. कोणा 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 12 50, 56, 12, 56, 60, 13, 70, 12, 70, 75, 12, 75, 12, 70, 80, 12, 85, 12, 9, 12, 9, 1, 9, 12, 1300 रुपये, दोन ठिकाणी 5, 15, 20, 13, 20, 13, 25, दोन ठिकाणी 30, 13, 30 रुपये नळे. कोणा कोणा माल उघडा सांगा, माल उघडा, माल उघडा. सगळ्याला सूचना महत्वाची.
13, 13.25, 13.5.
नाही ठीक आहे, नाही काय अडचण नाही. सगळ्याला महत्वाची सूचना, माल उकरून ठेवा. ठीक ना.
पूर्ण परिचय द्या आम्हाला.
वरद कचरू गायकवाड पाणी.
पाणी.
हा.
तर कापसावर तुमचा मुद्दा मांडायचा तुम्हाला.
कापसाचं तुम्हाला निर्यात शुल्क डायरेक्ट झिरो केलं द्यायला माहितीये का? आयात कापूस करायला द्या आता.
अमेरिकेकडून कापूस.
पण आपल्या कापसाच काय करायचं मग नंतर? हा? मग इकडचे शेतकरी मारायचे आणि दुसऱ्याचे शेतकरी ताजे करायचे, आता व्यवहार आहे यांचा. कांद्याचा पण तस करत्या, भाव कुठे भेटायला लागला का लगेच दुसरीकडून आयात करत्या, आपले निर्यात शुल्क वाढवून देत्या. शेतकऱ्याला मोठं होऊन दे धोरण आहे सरकारची.
त्यांचे नियोजन चुकीचं आहे.
तर सरकारवर तुम्ही नाराज आहे बा?
मग आम्ही आता पुढच्या वेळेस बदलून टाकणार सरकार. होता येईल तेवढं आम्ही स्वतः उतरून प्रचार करणार आहे.
शेतकरी तसं म्हणताय, नंतर जेव्हा इलेक्शनचा वेळ आल्यावर शेतकरी
नाही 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 करत नाही आता. आम्ही पाहिलं एक दोन वर्ष आता चान्स देऊन पाहिलं, आता नाही जमत येईल तुम्हाला.
आता तुम्ही तसं म्हणताय तर मग आता बच्चू भाऊ कडू यांना भरपूर समर्थन शेतकऱ्यांनी दिलं नाही अव्वलच. आता ते पडलेले जे मुद्दे मांडणारे ते जे आमदार खासदार आहे.
ते मांडे त्याचं काय खरं आहे, ते त्यांचं ते गप्प बसून घेते त्यांचं भागल्यावर.
नाही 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 मुद्दे ते आता ते सरकारला कर्जमाफीवर काय म्हणशाल?
हा हा, सगळे सारखे, सगळे सारखेच आहे. कर्जमाफी तर मला नाही पास ती कर्जमाफीचा मुद्दा.
कॅमेऱ्यातून माईक जवळ राहून द्या ना.
हा हा, कर्जमाफीचं काय एवढं नाही वाटत आपल्याला, कारण लोक विनाकारण कर्ज घेऊन फेडीत नाही कर्ज. काही आहे का कारण नाही का?
नाही, पण मग आता काही शेतकऱ्यावर खरोखर कर्ज आहे तर मग त्यांच्यावर आता सरकार म्हणताय.
हा हा हा, नाही काही ना खास कर्ज घेतलेलं आहे, काही ना मुद्दाम माफ होतं हिशोबाने घेतलेलं आहे, काही ना काही असे पण लोक आहेत. हा
ओके, तुमचं म्हणणं आहे कापूस सरकारने आयात नाही केला पाहिजे आणि आयात केला तर त्याला शुल्क आकारला पाहिजे.
मग सरकारनं शुल्क लावायला पाहिजे. आपल्याकडे भरपूर कापूस आहे यांना, मग कशा लोकांच कापूस घ्यायचा म्हणून त्याच्यावर कांद्याला, कांदा जर बाहेर झाला त्याच्यावर टॅक्स टाकी आणि मग आता कापूस कमी घेऊन घेऊन राहिले लोकांना. आपल्या कापूस काय करायचं?
बरोबर, चालेल, ओके.